नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. आपण वेळोवेळी जे धवेलीचं प्रकरण आहे, जे महाराष्ट्रातली Latur जिल्ह्यातली आणि रेणापूर तालुक्यातली धवेली गाव आहे, 1500-1600 लोकसंख्येचं हे साधारणतः गाव आहे आणि महाराष्ट्रातलं हे पहिलं गाव आहे की ज्या गावामध्ये स्मशानभूमी आहे, कुठंतरी नोंद आहे, मात्र बिना स्मशानभूमीचं गाव म्हणून आपण यावेळी अगोदर बी बातमी केली होती. 3-4 जे प्रेत आहेत ते रस्त्यावरती ठेवलेले होते. 5-6 वेळेस हे सगळं प्रकरण झालं होतं आणि 3 ते 3.5 वर्षापासून हा सगळा समाज जो दिसतोय माझ्या पाठीमागे, ह्या जे बायका वगैरे दिसत आहेत, हे आंदोलन करतायत, उपोषणं करतायत, वेळोवेळी विनंती करतायत त्या अधिकाऱ्यांना. त्यांना म्हणतायत की आमचं जे हक्काचं जागा आहे किंवा आमच्या हक्कामधलं जे मसणवाट आहे ते द्या. जर तसं पाहिलं तर आपल्या देशाला 75 वर्ष होऊन गेले स्वातंत्र्य मिळाले आणि 75 वर्ष स्वातंत्र्य मिळून देखील आम्हाला म्हणजे या समाजाला किंवा आम्हाला मरण्याच्या अगोदर देखील यातना होत्या आणि मरणानंतर देखील यातना आणि संघर्ष करावा लागतो. ही शोकांतिका या महाराष्ट्राची आहे. सन्माननीय पालकमंत्री असतील, सन्माननीय जिल्हाधिकारी असतील आणि इथले संबंधित जे ज्यांच्या अंडर हे सगळं हे व्यवस्थापन येतं किंवा गाव तिथं स्मशानभूमी येते, या संदर्भातला सगळा जो निकाल आहे ते देणं अपेक्षित होतं. मात्र आत्ता 3.5 वर्ष होऊन उलटत आहेत तरीसुद्धा हा निकाल अजूनही प्रलंबित आहे. त्याकरिता हे धवेली गावचे ग्रामस्थ आहे ते रेणापूरच्या तहसीलसमोर मुलाबाळासहित उपोषणासाठी बसलेत. आता त्यांची मागणी एकच आहे की आम्हाला आमच्या हक्काची स्मशानभूमी द्या, आमच्या हक्काची जागा द्या, निदान जाळायपुरती तर जागा द्या. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की वर्षानुवर्षे हे लोक जाळत कुठं होते प्रेत, अंत्यविधी कुठं करत होते? तर एक संबंधित व्यक्ती आहे, त्याचं नाव तानाजी बोईन असं त्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांच्या शेतामध्ये 254 गट नंबरमध्ये ही सगळी जमीन होती आणि वडिलोपार्जित वहिवाटीप्रमाणे त्या ठिकाणी हे सगळं अंत्यविधी होत होता. काही वर्षापूर्वी हे सगळं सुरळीत सुरू होतं, मात्र आत्ता तो व्यक्ती या लोकांवरती दहशत निर्माण करतोय. काही इथल्या कार्यालयातल्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून तो चिरीमिरी त्यांच्या हातामध्ये टेकवून कुठंतरी निकाल जो आहे तो आपल्या बाजूने घेण्याचा प्रयत्न करतोय. मात्र या लोकांना इथंभर जागा नाही आहे, शेत नाही आहे आणि त्यामुळंच आता हे सगळा रस्त्यावरती लढा आला आहे. काय सांगाल, आपण अनेक दिवसापासून हा लढा लढत आहे?
स्मशानभूमीचा प्रश्न अतिशय ज्वलंत प्रश्न आहे, त्याला पर्यायच नाही. आणि आमच्या गावामध्ये स्मशानभूमीच उपलब्ध नसल्यामुळं आम्हाला अंत्यविधीसाठी 24-24 तास प्रशासनाची वाट बघत थांबावं लागतं, पोलीस प्रशासनाला बोलवून घ्यावं लागतं. गट नंबर 254मध्ये मसनवाटा आहे, त्याची नोंद 7/12वर आहे. इतर महसुली रेकॉर्ड 9394 असतील, खासरा पाहणीपत्रक असतील, त्याच्यावर सर्व रेकॉर्डवर नोंद आहे. परंतु शेतकऱ्यांनी तहसील प्रशासनाला हाताशी धरून 2022मध्ये 7/12वरून मसनवाटा जी नोंद आहे ही रद्द करण्याचा आदेश काढून घेतलेला होता. तो आम्ही SDO Latur यांच्याकडे न्यायप्रविष्ट होता. तो त्याचा न्याय निर्णय निवाडा झालेला आहे आणि तो सातबारावर कायम ठेवण्यात आलेला आहे मसनवाटा.
आता काय अपेक्षित आहे प्रशासनाकडून, काय अपेक्षित आहे तुम्हाला?
आता हा प्रश्न वारंवार येऊ नये म्हणून आम्हाला तिथे सीमांकन करणे, क्षेत्र निश्चिती करणे आणि मसनवाटा स्मशानभूमीचं शेड त्या ठिकाणी बांधून द्यावे एवढीच अपेक्षा आहे.
अडतंय कुठं? अडतंय कुठं आता नेमकं अडचण काय?
आता फक्त
3.5 वर्ष होत आहेत. अडचण काय?
प्रशासनाची उदासीनतेमुळेच हे काम रखडलेलं आहे. त्यांच्याकडे पावर आहे, त्यांचे ते कर्तव्य आहे, परंतु ते कर्तव्यात कुचरता निर्माण म्हणजे करत आहे. त्यांनी ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे एवढीच अपेक्षा आहे.
आता काय अपेक्षा, कुठपर्यंत त्यांनी आता निर्णय बसला आणि किती दिवस तुमचं उपोषण चालणार आहे?
तर आता आम्ही त्यांनी लिहून दिलेलं आहे 24 तारखेला एप्रिलच्या तिथं स्पॉटवर येऊन सीमांकन करून देणार आहोत असं लेखी दिलेलं आहे. त्या दिवसापर्यंत आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून देण्यासाठी की बाबा आता हे गंभीर प्रश्न आहे आणि आम्हाला हे सोडवल्याशिवाय गत्यंतर नाही आहे आणि त्यांना लक्षात यावं म्हणून आम्ही 24 तारखेपर्यंत तिथंच थांबून राहणार आहोत, लहान मुलाबाळासह, लेकराबाळासह.
एक गंभीर विषय असा विषय आहे की 24 तारखेला, माझ्या मते मागल्या 24 तारखेलाच इथल्या रेणापूर तहसीलनं एक समिती स्थापन केली होती. समितीमध्ये 7 लोकांचा समावेश होता. 7 लोकांची समिती का स्थापन केली होती तर सीमांकन करावासाठी. ते समिती गावात आली, फक्त नाटकी रूपांतर करण्यात आलं. जसं आपण एक फिल्म स्टाईल असते त्या पद्धतीने लोक आले. त्या ठिकाणी थोडासा फौजफाटा, एक दोन पोलीसवाले होते आणि त्यांच्यासमोर त्या व्यक्तीनं सगळा आडकाटा घातला आणि ती समिती तिथून पळ काढली. पळच काढली म्हणतो मी, कारण त्यांनी काय केलंच नाही. तर पळ काढून ते इथं आले आणि आता परत एकदा हे सगळे उपोषणाला बसलेत. आणि मी एक पत्रकार नात्यानं किंवा या सगळ्या बाजूचा मी कंटिन्यू ही सगळी प्रोसेस तुम्हाला सांगतो किंवा या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि यातनं एकच प्रकर्षानं जाणवते की ते म्हणजे की शासनाचा जो ढिसाळ कारभार आहे, शासनाचा जो चिरमिरी घेऊन जो कारभार सुरू असतो आणि त्यांच्यामुळे ह्या सगळ्या ह्या लोकांना वनवास सहन करावा लागतो. का किती दिवस करणार आहेत हे सगळं आता?
ह्या 24 तारखेपर्यंत.
24 तारखे वाटतंय का 24 तारखेला देतील म्हणून?
हां हां देते मग असा विश्वास पटना म्हणून तर आम्ही इथं उपासना करा बसला.
हां हां हां.
हां.
का बरं जाळू देत नाही बाबा ते?
का बरं जाळू देत ना, माझंच आहे म्हणतोय, आमच्यावर अत्याचार करतोय, तुम्हाला जाळू देत ना म्हणतोय, मग घंट्यात बदलतय, मग इकडे येऊन त्याचं रोज होत आहे मलमंजुरी करून खाणारी माणसं, मग रोज येऊन आम्हाला इथं काय टच पण काय ही आहे का?
हम्म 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 हम्म.
हा हा आता देतील म्हणून असं देतील म्हणून असं वाटच ना गेले की अजून बी आमच्या मनात विश्वासच नाही की अजून बी देतील म्हणून.
आता वाटतं 24 तारखेला देतील म्हणून. हम्म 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 हम्म. विश्वास नाही म्हणून बसलात.
हा म्हणून बसला आम्ही असंच.
आता काय काय गावचे लोक आलेत आपण, तुम्ही या का जी ऐक ये थोडं उठून या इकडे अलीकडे असं या थोडंसं.
ये इकडं.
काय होत आहे, ह्या सुरुवातीपासून पहिल्या दिवसापासून ह्या लढ्याच्या आम्ही तुम्हाला बातम्या दाखवतोय. बातम्या दाखवाव्या किती किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते प्रशासनाच्या लक्षात येणं खूप गरजेचं होतं. आजी मला सांगा, महत्त्वाचा मुद्दा, कधीपासून तिथं जाळत होतात ह्या, म्हणजे तुमचं ते मसनवाटा कुठं होता?
आता कदीमचा आमच्या आजे पणजे आम्हाला कळतंय तसं तिथंच आहे तो, दुसरीकडं नाही तर.
दुसरीकडे नाही.
हां, मग आम्हाला तीच पाहिजे. इथं विश्वास मिळणार आम्हाला. Laturला जाऊन आलाव, इथं किती बारे आलाव, देण्याचा काही विश्वास नाही.
देण्याचा विश्वास नाही. आता 24 तारीख म्हणालेत, मग काय वाटतंय का आता काय 24 तारखेला तर का वाटत नाही?
वाटत नाही, वाटत नाही. हां,
कवर मग ही लढायचं आता.
आता कवर हाय कुणाला ठावा, ती पैसेंदार हाय यायला पैसे भरायला आमच्या आधी इथं येतो गाडीवर. मग पैसे खाऊन हे लोक बिनगुरी आहेत, आपल्या मनावर घ्यायलेत का?
बिनगुरे. आम्ही ह्याच्या अगोदर बी तुमची बातमी दाखवली होती, ते कोणत्या सरणावर वगैरे काय झालं होतं त्या दिवशी?
अडवले की वावरात येऊ नका बाजूला, हा माणसं लुटून लावली,
आम्ही बाया बाया तिथं उभा टाकला.
तोडून पाय तोडीन, मध्ये येऊ नका, लुटून लावला. बायानं ते टाकलं लाकडं, लाकडं टाकलं, लाकडं टाकलेले उचलला की धुऱ्याला नेऊन टाकल्या, कडवर जाळा धुऱ्यावर.
काय टाकलं? बायांनी लाकडं टाकलं. ते का अन्याय करतोय? मी गरीब आहेत म्हणून अन्याय करतोय का काय म्हणून एक समाज म्हणून?
गरीब आहे तर म्हणूनच चलालं, इतके दिवस चलत आलो.
गरीब आहे तर म्हणून. हा, गंड माणसाचं.
गरीब आहे तर म्हणून.
गरीब आहेत म्हणून.
हा.
खूप वाईट खूप प्रश्न तुमच्यापर्यंत मांडत असतो, पण याच पत्रकारितेबरोबर मला देखील तुम्हाला सांगायला दुःख वाटतंय की आम्ही अनेक वेळा ह्या सगळ्याचा पाठपुरावा केला, अनेक वेळा ह्या सगळ्या घडामोडी तुम्हाला आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, सगळं दाखवलं, तरीसुद्धा प्रशासन निगरगट्ट प्रशासन आहे, ते अजून त्याच जागेवरती आहे, त्याच प्रोसेसमध्ये आहे, आश्वासनावर आश्वासन आहे. 24 तारखेचं आश्वासन आहे. आता या 24 तारखेच्या आश्वासनानंतर नेमकं निर्णय काय लागेल हे पाहणं खूप गरजेचं आहे. हा समाज मागासवर्गीय आहे, दलित समाज आहे, मातंग समाजाचे सगळे लोक आहेत. आता यांचा असाही रोष आहे की आम्ही मातंग समाजाचे आहोत म्हणून आमच्यावर कदाचित अन्याय केला जातोय का, किंवा हा समाज कुठंतरी दुर्लक्षित आहे, कुठंतरी अशिक्षित आहे, किंवा एक गरीब समाज आहे आणि या समाजाला कुठंतरी प्रवाहात आणण्यासाठी शासनाने, प्रशासनाने, कलेक्टरनी, जिल्हाधिकाऱ्यांनी जे असतील, कोणी तहसीलदार असतील किंवा विद्यमान आपल्या Laturचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले, ज्यांना ह्या संदर्भामध्ये मी स्वतः प्रश्न केला होता, त्यांना या संदर्भामध्ये विचारणा केली होती, ते सुद्धा या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहताना आपल्याला दिसत नाही. 24 तारखेला नेमकं निर्णय काय देण्यात येणार आहे किंवा 24 तारखेला ह्या लोकाला हक्काची जागा जळण्यापुरती तर मिळणार आहे का, हे पाहणं खूप गरजेचं आहे. आणि हक्काची जागा मिळेपर्यंत हा लढा सुरू राहणार आहे यांचं असं म्हणणं आहे. किती दिवस आता हे चालणार आहे तुमचं उपोषण?
जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत
काय वाटतं, देतील वाटतं न्याय?
अपेक्षा तरी नाही तशी, पण असं देतील वाटतंय आणखी मला.
देतील वाटतं.
हा, जोपर्यंत आता उपोषण असंच राहणार. हा, जोपर्यंत न्याय मिळत नाही.
या पुढे. आणि काय किती वर्षापासून तिथं जाळतात तुम्ही?
3-4 वर्ष
नाही नाही, मुळात जाळतात.
त्या म्हाताऱ्या बाया होत्या त्यांच्या अगोदरपासून ते जाळतात, आम्ही नवीन आलेले आहोत.
गंभीर मुद्दा आपण अनेकांना चर्चा करतोय. आज सुरुवात केली आहे, 9 दिवस आहेत, 7-8 दिवस राहिलेत. या 7-8 दिवसामध्ये तुम्हाला संपूर्ण मालिका मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीपासून डॉक्युमेंटरी असेल, सातबाराची नोंद असेल, कुठं मसन वाटा होता किंवा काय मसन वाटा होता किंवा ती व्यक्ती कशी दहशत निर्माण करते त्या संदर्भातल्या मी सगळ्या तुम्हाला मी इथून यापुढे बातम्या दाखवणार आहोत. काय तुम्ही कुठल्या पद्धतीनं लढताय आणि अजून किती दिवस हे आंदोलन करणार?
मला वाटते अक्षरशः आपल्या गरिबाची फसवणूक चालली. सरकार सुद्धा फसवणूक करतो आपली. आज 2-3 दिवस झालं हे माणसं उपोषणाला बसले बिना अन्ना पाण्याचे. 2 दिवस, 2-3 दिवस तर झाले बिना अन्ना पाण्याचे. प्रत्येक व्यक्ती इथला ना मजुरीच करून खातो, कामाला गेलं तरच खायला मिळतं. मग त्यांनी काय करावं, लवकरात लवकर सरकारनं आमच्याकडे लक्ष, इतके दिवस दुर्लक्षच केलं ना 4 वर्ष, आता लक्ष द्यावं आमच्याकडे.
काय द्यावं लक्ष आहे? मतदान करता वाटतं की
मतदान करतो, पण ते मतदान त्यांच्या पुरतं झालं ना.
कुठे गेले आमदार?
आमदार त्यांच्या पुरतं झालं, ते उभा राहिले.
गेलतात आमदाराकडे कधी ते असं मत मागायला तसं गेलतात का मसन वाटा मागायला?
आज 4 वर्ष झालं ही धवेलीची घटना सगळ्याला सगळ्याला जिल्हा, तालुका, मुक्काम सगळीकडे सगळीकडे पसरलेली आहे. मग एवढं कळत नाही होय त्यांना. म्हणजे हे गरीब म्हणजे किडा मुंगीच्या पलीकडे चालू आहेत काम. आम्ही म्हणजे एवढंही कळत नाही होय त्यांना. हा, म्हणजे मला एवढं काय म्हणायचं,
अपेक्षा आहे आता मिळेल म्हणून तुम्हाला हक्काची जागा जाळ्याची?
अपेक्षा आता ठेवणार आहे, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई थांबणारच नाही.